नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय पालकवडी. त्यासाठी सगळ्यात अगोदर पालकची भाजी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पाणी नितळल्यानंतर आपल्याला ही पानं कट करून घ्यायची आहेत. आता याच्यासाठी साधारण मोठी 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. इथं मी बेसन पीठ चाळून घेतलं आहे. या वड्या थोड्याशा तिखट बनवणार असल्यामुळं 2.5 चमचे कांदा लसूण मसाला मी टाकते. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर घरगुती तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ टाकायचे, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे जो मसाला उपलब्ध असेल तो तुम्ही टाका. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून टाकायची आहे. आपण जे साहित्य वापरतोय त्यातसुद्धा वड्या खरंच खूप छान होतात. इतर कोणत्याही वाटणाची गरज आपल्याला लागत नाही. कोथिंबीर टाकून झाली की आपण त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा पांढरे तीळ टाकायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. फार पातळ किंवा फार जाड आपल्याला ते मिश्रण ठेवायचं नाही. आता एका चाळणीला मी तेल लावून घेते. पूर्ण चाळणभर आपल्याला तेलाचा हात फिरवायचा आहे. आता आपण जी पानं घेतली होती ती पूर्ण गोल चाळणीला पसरवून घ्यायची या पद्धतीनं. बघा, सगळी चाळण आहे ना ती झाकली गेली पाहिजे. या पद्धतीनं आपण पानं ती पसरवून घ्यायची. आता याच्यावरती आपल्याला ते पीठ हळूहळू पसरवून घ्यायचे. आता आळूची पानं असतात त्याच्यापेक्षाही जास्त नाजूक पालकाची पानं असतात, त्याच्यामुळं पालकाची पानं ही तुटतात, म्हणून हलक्या हाताने हे पीठ लावून घ्यायचे. त्याच्यानंतरचा जो थर आहे त्यासाठी असं एक एक पान आपण हातामध्ये घेऊन त्याला पीठ लावून नंतर ते पान चाळणीमध्ये ठेवायचे आणि याच प्रकारे एक एक थर आपल्याला लावत जायचे. या प्रकारे जर वड्या केल्या ना तर खरंच खूप छान होतात आणि या वड्या खाताना अजिबात वाटत नाही की याच्यामध्ये पालक आहे. आता एक पातेल्यामध्ये पाणी टाकून मी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाले, आता या वड्या आपण याच्यामध्ये वाफवायला ठेवूया. आळूच्या वड्या वाफवायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षाही कमी वेळ पालक वड्या वाफवायला लागतात.
बघा, 5 ते 6 मिनिटातच आपल्या या वड्या बनवून तयार होतात. बघा, वरच्या पिठाचा कलर बदललाय, वड्या आपल्या चांगल्या वाफल्यात. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही चाकू टाकून सुद्धा बघू शकता. चाकूला पीठ लागलं तर अजून थोडा वेळ ठेवा. आता एका कढईमध्ये तेल टाकून घेते आणि ह्याच्या ज्या कडा आहेत त्या आपण अशा सुट्ट्या करून घेऊयात. हे आपण खाली पानं पसरवली होती ना, त्याच्यामुळं फार हे चिकटत नाही. फक्त कडाच्या कडा मोकळ्या केल्या की हे पटकन निघतं मिश्रण. बघा, आपण हे करूया. बघा, निघले, अजिबात कुठेही चिटकलेलं नाहीये. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या वड्या पाडून घ्या. मी इथं काही वड्या चौकोनी कापणार आहे आणि काही वड्या कापण्याच्या आकाराच्या कापणार आहे. थोडंसंही गरम आहे, तुम्ही थंड झाल्यानंतर पूर्ण वड्या कापून घ्या, म्हणजे पटकन कापल्या जातील त्या. बघा, या पद्धतीनं कापायच्यात आपल्याला चौकोनी वड्या. जे पालक खात नाहीत ना ते आवर्जून पालक आणून देतील आणि म्हणतील अशाच वड्या बनवा, इतक्या छान वड्या होतात. आता कापण्याच्या आकाराच्या सुद्धा आपण याच पद्धतीने कापून घेऊयात. बघा, लेयर सुद्धा कशा दिसतात, तळल्यानंतर अजून छान होतात. आता हे चौकोनी सुद्धा कापून घेते. तेल आपलं चांगलं तापलंय, आता आपण या वड्या सोडून घेऊया. वड्या तळताना एक काळजी घ्यायची, तेल गरम झालं की वड्या सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मध्यम किंवा कमी करायची, जेणेकरून वड्या आतपर्यंत चांगल्या भाजल्या जातील आणि कुरकुरीतसुद्धा राहतील. या प्रकारे जर तुम्ही वड्या बनवला ना तर अगदी 8-9 तास म्हटलं तरी त्या तशाच कुरकुरीत राहतात. आपण या दुसऱ्या वड्यासुद्धा चांगल्या तळून घेऊया. यात थोडासा वेळ जातो, पण त्या वड्या अतिशय क्रिस्पी, कुरकुरीत आणि खमंग लागतात. याच प्रकारे तुम्हाला सुद्धा करायचे. बघा, आलटीपलटी करून सर्व बाजूंनी वड्या आपल्याला तेलामध्ये तळून काढायच्यात. वड्या आपल्या तळून झाल्यात, आता आपण त्या लावायला घेऊयात. माझे video तुम्हाला कसे वाटतात? आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या प्रकारे वड्या बनवून बघा, खरंच खूप छान होतात. आता यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा कशी लेअर दिसतात, अशा क्रिस्पी, छान, कुरकुरीत, चविष्ट, चवदार होतात.